तुला मुलगी कशी काय झाली असं म्हणत मारहाण केली. त्यानंतर चारित्र्यावर संशय घेतला. घर बांधायला पाच लाख रुपये घेऊन ये असं म्हणत विवाहितेचा छळ केला. हा प्रकार वडवणी तालुक्यात घडला आहे. या प्रकरणी पतीसह सासरच्या चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. ऐश्वर्या चोले हिचे वडवणी तालुक्यातील खडकी येथील सिद्धेश्वर चोलेसोबत दोन हजार बावीसमध्ये लग्न झालं होतं. त्यानंतर वर्षभर सासरच्या लोकांनी तिला सुखानं नांदवलं, परंतु नंतर तिला त्रास सुरू झाला. वर्षभरानंतर तिला एक मुलगी झाली. मग तिला आणखीनच खूप त्रास सुरू झाला. तुला मुलगीच कशी झाली असा प्रश्न उपस्थित करत तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आला. तिचा उपाशीपोटी शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. त्यानंतर आपल्याला घर बांधायचं आहे, तुझ्या आईवडिलांकडून पाच लाख रुपये आणि सोने घेऊन ये असं म्हणून सासरचे लोक वारंवार त्रास देत असत. हा त्रास सहन न झाल्यानं ऐश्वर्यानं आईवडिलांना फोन करून सांगितले. त्यानंतर तिचे चुलते ऐश्वर्याच्या घरी आले. त्यांना समजावून सांगितल्यानंतर दोन चार महिने चांगले नांदवले. परत घर बांधायला पैसे आणि सोने घेऊन ये म्हणून त्रास द्यायला सुरुवात झाली. त्यानंतर तिला मारहाणही करण्यात आली. या प्रकरणी पती सिद्धेश्वर चोले, सासू किस्किंदा चोले, सासरा एकनाथ चोले, भाऊ कैलास चोले यांच्याविरोधात वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.